आपण ना त्याच्यावर तू शोधून आणशील का फोटो? कशाचे?
ला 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 ला
पाखरं
ना घे रे जवळ घे.
एकदम कडक मार काय धडक.
पाखरं कॉलेजला चाललेत वाटतंय.
उतर रे.
कॉलेजला जाऊन कुणाचं भलं झालं हा?
अरे त्यांचं माहित नाही पण आपलं भलं होणार रे.
थांब, आता ना चांगला धडा शिकवते. खूप झालं यांचं.
ए जाऊ दे, काय या नालायकांच्या नादी लागतीस.
काय म्हणलीस? परत बोल.
काय रे, तुम्हाला लाजा वाटत नाही का? हा, मुली छेडता, तुमच्या घरी तुमच्या आया बहिणी नाहीयेत का?
तिच्या आईला आई पण आहे, बहीण पण आहे, पण तू नाहीये ना. तुझ्या आईला माझ्या हातो करते व्हय.
हात सोड.
तुला बघायचं का मी काय करू शकतो?
हात.
तुम्हाला
काय रे, काय चाललंय इथं?
मॅडम, बघा ही पोरं आहेत ना, या पोरींची छेड काढतात ते.
अहो मॅडम, ह्या मुलांनी आमची छेड काढली
काय छेड काढली?
आणि हिची ओढणी सुद्धा खेचली, ती बघा.
ओढणी काढली? ओढणी खेचली? शब्द.
Madam sorry, madam sorry. परत नाही जाणार मॅडम, परत नाही जाणार मॅडम, परत नाही जाणार, मॅडम, परत नाही जाणार मॅडम, परत नाही जाणार.
त्या मुलीचे नालायक माज आलाय तुम्हाला, माज उतरवते मी.
माफ करा मॅडम, माफ करा, माफ करा मॅडम, माफ करा मॅडम, माफ करा, माफ करा मॅडम, माफ
माफ करा.
करा मॅडम, माफ करा मॅडम मला.
मॅडम, माफ करा मॅडम.
माफी माझी नाही, त्या मुलींची मागा.
अरे
सॉरी ताई.
परत जर का मुलींची छेड काढली तर?
अहो बघणार पण नाही.
अरे तुमच्यासारख्या राक्षसी वृत्तीच्या लोकांमुळे आज मुली कुठे सुरक्षित नाहीयेत. जशी आपल्या आया बहिणींची इज्जत करता ना, तशी परस्त्रीची पण करा. दिवसा ढवळ्या चाललेले अत्याचार जर का थांबवायचे असतील ना, तर पहिले आपले विचार बदला. भर दिवसा भर रस्त्यात मुलींना छेडता. अरे तुम्हाला जर का असंच मोकाट सोडलं ना, तर भर दिवसा तुम्ही एखाद्या मुलीवरती बलात्कार करायला मागे पुढे बघणार नाही. कायद्याची भीती राहिली नाहीये तुम्हाला, पण आता राहील. पोलीस चौकीत तुम्हाला उलट टांगून नागडं करून मारलं ना, तर तुमचा माज उतरेल आणि मुलींना छेडायचे स्वप्न देखील पडणार नाहीत.
नाही मॅडम, परत अशी चूक होणार नाही.
नाही मॅडम, आमची चुकी झाली, आम्ही परत तसं करणार नाही मॅडम.
नाही मॅडम, परत नाही मी असं करणार मॅडम. चुकी झाली माझ्याकडून, माफ करा मॅडम आम्हाला.
बरं झालं मॅडम आज तुम्ही होतात, नाहीतर काय ह्यांचं रोजच झालं.
माफ करा ताई, आमच्याकडनं चुकी होणार नाही मॅडम. पोलीस स्टेशन नको नको.
ताई चुकलं आमचं, माफ करा आम्हाला, परत नाही असं होणार.
होय ताई, माफ करा आम्हाला, परत पुन्हा नाही वाटत जायचं आम्ही.
अरे कुत्रे हो, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुमच्या बापाच्या वयाचं आहे मी आणि तुम्ही मला का सांगता होय रे? हा, अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमामुळं नावा रूपाला आलेला महाराष्ट्र आज तुमच्यामुळं बदनाम होतोय. याची जरा लाज बाळगा पहिल्यांनो. हा, तुमच्या बापाच्या वयाचं आहे ना मी.
खरंच चुकलं आमचं, आम्हाला माफ करा.
आज जे झालं त्याच्या आम्हालाच आमची लाज वाटते सर.
माफ करा दादा, आमच्याकडून चुकलं दादा.
नका मला का सांगते? काय सांगावं मॅडम तुम्हाला? हा.
ह्या झालेल्या प्रकारामुळे मी जर का तुमच्यावर ऍक्शन घेतली ना, तर तुमचं करिअर बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही. ही तुमची पहिली आणि शेवटची संधी असं समजा आणि सुधरा जरा. आणि तुम्ही सुद्धा स्वतःचं संरक्षण स्वतः करायला शिका. भर रस्त्यावर कोणीतरी तुमच्यावरती वाईट नजर टाकावी एवढे पण कमजोर बनू नका. कोणी छेडलं ना तुम्हाला तर रक्त सळसळलं पाहिजे तुमचं. डोळ्यासमोर उभ्या राहिल्या पाहिजेत मासाहेब जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, झाशीची राणी आणि छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या काळात शत्रूंच्या स्त्रियांवर सुद्धा वाईट नजर टाकायची हिंमत नव्हती कोणाची. अरे सळसळलं पाहिजे रक्त तुमचं आणि दुसऱ्या मिनिटाला छेड काढणाऱ्यांचं थोबाड फोडता आलं पाहिजे तुम्हाला. तेवढे सक्षम बना.
वारे माझ्या शिवरायांची वाघीण, आता तू खरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातली मुलगी शोभतीयस.
माफ करा काका, आमच्याकडनं परत नाही होणार. अरे बोला ना तुम्ही पण.
परत आमच्याकडून अशी चूक होणार नाही. पाय पडतो मॅडम तुमच्या.
परत नाही करणार असं. माफ करा.
हा? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.